रात्रीच्या वेळी उपनगरी भागात संशयितरित्या दुचाकी घेऊन फिरणाऱ्या नेवासा आणि राहुरीच्या दोघांना तोफखाना पोलिसांच्या रात्रगस्त पथकाने पकडले. त्यांच्याकडील 2 दुचाकी जप्त करण्यात आला असून दोघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस अंमलदार संदीप धामणे, वसीम पठाण, सतीश त्रिभुवन, सतीश भवर यांचे पथक गुरुवारी 18 जानेवारीला रात्री तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत असताना रात्री 1:30च्या सुमारास तारकपूर रस्त्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मिस्किनमळा परिसरात एक युवक दुचाकी लोटत जाताना दिसला. त्याने त्याचे नाव अजय विष्णू सरोदे, वय 20, राहणार टाकळीमिया मुसळवाडी रस्ता, तालुका राहुरी असे सांगितले. त्याच्याकडील दुचाकीबाबत विचारणा केली असता त्याला त्याबद्दल काही सांगता आले नाही. पोलिसांनी दुचाकी जप्त केली असून पोलीस अंमलदार भवर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिस्तबाग चौक येथील पडक्या महालाजवळ एक संशयित पोलिसांना दुचाकीसह सापडला. त्याने त्याचे नाव वैभव सुरेश कांबळे, वय 21, राहणार वाटेफळ, तालुका नेवासा असे सांगितले. त्याच्याकडील दुचाकीबद्दल विचारणा केली असता त्याला दुचाकीबद्दल काही सांगता आले नाही. पोलिसांनी ही दुचाकी जप्त केली असून पोलीस अंमलदार त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.